हॅलो, कशा आहात? किचन आईच्या मध्ये आपलं स्वागत. आज करणार आपण तुरीचे, ओल्या तुरीचे बेसन. त्यासाठी आपण या तुरीचे शेंगा अशा सोलून घ्यायच्या आहे. अगोदर व्यवस्थित बघायच्या त्या किडक्या आहेत का कशा, अशा अशा सोलून बघायच्या. अशा बघा खराब निघतात, त्याच्याने अशा काढून टाकायच्या. अशा सोलून व्यवस्थित सोलून घ्यायच्या या. आता यासाठी आपण साहित्य बघू. त्यासाठी साहित्य फोडणीसाठी मोहरी, जिरे, ते पण 4-5 पाकळ्या लसणाच्या, हिरवी मिरची, मीठ, कोथिंबीर, हळद आणि 2 कांदे, एवढंच साहित्य आणि तेल फोडणीला. आता हे आपण भाजून घेऊ. भाजून घेतले ना म्हणजे त्याची चव खमंग येते. थोडंसं तेल टाकू आपण त्याला.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या आईच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
काढून घेऊ. आता आपण मिरची भाजून घेऊ. त्याच्यात आपली मिरची भाजली, आपण काढून घेऊ. आता लसण आणि मिरची काढून घेऊ. आता हे आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. त्याच्यात मीठ टाकून घेऊ आणि कोथिंबीर. झाले. जास्त बारीक नाही करायचे, असं जाडसरच ठेवायचं. आपल्या कांदा आपल्या मनावर टाकायचा नाही टाकायचा. जास्त कांदा टाकला तर चांगलंच चव येते त्याची. आपल्याला शेंगदाण्याचं कूट टाकायचं असलं शेंगदाण्याचं कूट टाकू शकतो. आपलं तेल गरम झाले, आपण त्यात मोहरी टाकून घेऊ, जिरे, कांदा. आपण कांदा भाजून घेऊ व्यवस्थित. आपण थोडंसं मीठ टाकू एक चिमूट, म्हणजे कांदा पटकन भाजला जाते. त्याच्यातच हळद टाकून घेऊ थोडी.
ठेसून नाही टाकायचं, असं कट करून टाकायचं. लसूण टाकून घेऊ आपण. थोडा लाल झाला लसूण मग टाकायचं. आपण त्याच्यात कोथिंबीर टाकून घेऊ. आपला लाल कांदा लाल झालाय. आता आपण हे वाटण टाकून घेऊ त्याच्यात. त्याला चांगलं परतून घेऊ अगोदर, मग त्याला शिजण्यापुरतं पाणी टाकू. मग आपल्या मनावर घट पातळ आपल्याला किती करायची ती. आपले परतून झाले आता. त्याच्यात आपण थोडं पाणी टाकू. चला, आपलं आता शिजले, बेसन तयार झाले. बघा, आता आपण गॅस बंद करून सर्व करू. सीझनच्या वेळेस जे शेंगा येतात त्याच्याच भारी लागते बेसन आमटी. आता हे आपलं तयार झालं. भाकरीबरोबर, पोळीबरोबर, पातळ भात, भातासोबत खायचं असलं तर पातळ करायचं. बा, किती भारी झाली. चला तर मग किचन आईच्या मधले तुरीच्या ओल्या तुरीचं आपलं बेसन तयार झालं. असं करून पहा, खा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग भेटू पुढच्या रेसिपीला. Thank you. चला, खाऊ द्या मला लय आता.